यश इंगले. तुम्ही नंतर घ्या ती नावं आहेत
बघ, चेक कर.
सुमित शिवाजी चंदन शिवे, प्रतिनिधी आहेत महेश दाडवे.
बघ, चेक कर, चेक कर.
महेश दाडवे.
माझ्या जेव चेक कर.
सुमित शिवाजी चंदन शिवे. गार्गी अरुण बैकर, प्रतिनिधी आहेत प्रवीण कदम. गार्गी अरुण बैकर. प्रवीण कदम आलेत आलेत, स्वतः असतील तर थांबा 2 मिनिटं. गार्गी अरुण बैकर. या कदम वेगळ्या घ्यावी लागेल. चला नेक्स्ट. दोन आले.
हे समोर मागं जा रे, मागं जा, मध्ये मध्ये येतो, मध्ये मध्ये. नाही नाही.
एक घे ना, एक घे. सचिन दवंडे आणि प्रतिनिधी आहेत राज दवंडे. संचित दवंडे, संचित दवंडे.
मग काय नाही याच्यावर.
चला पुढे पुढे घ्या ना चिठ्ठी का. मधुरा मंगेश शिंदे, प्रतिनिधी आहेत बिपिन शिंदे. मधुरा मंगेश शिंदे आहेत आहेत. दिसले. हा. विहान राकेश खंडागले, प्रतिनिधी आहेत राकेश batavle. विहान राकेश खंडागले. वहिनी या. नंतर आहे थांबा एक मिनिट.
थांब रे जरा.
सलोनी संतोष शिगवण, प्रतिनिधी आहेत राजेंद्र दवंडे. चला बिपिन थांब जरा एक मिनिट. रुची रुपेश सालवी, प्रतिनिधी आहेत सागर शिंदे. सागर शिंदे. हा बिपिन काढ आता.
हो या पुढे.
सुनंद भाऊ वाघे.
हो इकडे.
वाघे हा या या तुमचंच आहे. वहिनी आले. प्रतिनिधी पारंगे.
ठीक आहे, ठीक आहे.
वाघे वाघे सुनंद वाघे. तीन तीन बरं काढ.
ये.
गुरुनाथ कोणकर, प्रतिनिधी आहेत मंगेश दोंडगे. रेकॉर्ड ब्रेक आहे. पुढील नेक्स्ट आहे पूनम बोरले, प्रतिनिधी आहेत विलास batavle. पूनम बोरले.
ए इकडं.
आणि साडीसाठीची शेवटची कुपन आहे. दुर्वेश रुपेश दोडकर, प्रतिनिधी आहेत महेश दाडवे. चला दोनच आहेत, आता कमी आहे. हा आता
पुढील बक्षीस आहे इस्त्री दोन आहे. मान्यवरांच्या हस्ते आपल्याला घ्यायचे आहे. मंडळाचे सल्लागार सुरेश जाधव आणि संतोष राक्षे या मान्यवरांनी दोन कुपन काढायचे.
चला मान्यवर लगेच खाली यायचं आहे. राक्षे आणि वरतील द्या, वरतील द्या. जोरदार टाळ्या आल्या पाहिजेत. आता बक्षीस कमी राहिले. इस्त्रीसाठी हा पाहूया. आणि पाहूया, उत्सुकता आहे. शिवन्या सुरज शिंदे, प्रतिनिधी आहेत नितीन batavle. शिवन्या सुरज शिंदे, जोरदार टाळ्या आल्या पाहिजेत. आता फक्त कमी राहिले लकी ड्रॉ. सागर शिंदे घ्या. त्यानंतर दुसऱ्या इस्त्रीसाठी चिठ्ठी काढले, पाहूया.
बिपिन दा थोडा मागो, थोडासा डोका.
आयुषी सत्यवान भुवड, प्रतिनिधी आहेत महेश दाडवे. आयुषी भुवड, चला दाडवे हे आले इकडे.
धन्यवाद. पुढील बक्षीस आहे पैठणी, तीन पैठणी.
सहावे बक्षीस पैठणी. आता तरी टाळ्या वाजवा, माहित आहे घरी जायचं आहे.
मंडळाचे सभासद विष्णू दादा धाडवे, नंतर मंडळाचे कार्यकर्ते मंगेश दुधाने तसेच दत्ताराम जाधव या तिघांनी मान्यवरांनी चिठ्ठी कुपन काढायचे.
तीन पैठणीसाठी मान्यवर आलेले आहेत. पाहूया कोणाच्या नशिबी पैठणी आहे. पहिली चिठ्ठी आली विठोबा दत्ताराम दोरकर आणि प्रतिनिधी आहेत महेश दाडवे. महेश दाडवे, विठोबा दत्ताराम दोरकर. इकडून ये महेश.
अरे कसं आलो म्हणजे वेगळे येतील.
चला दुसरी चिठ्ठी.
हलवायचं पण दुसरं येतील.
दुसरी चिठ्ठी आहे पैठणीसाठी फुलवंती जनार्दन बटावले आणि प्रतिनिधी आहेत विश्वनाथ बटावले. वहिनी या. साड्यांचा विषय आल्यावर लेडीज लगेच खुश होतात. चला आणि तिसरी चिठ्ठी पाहूया. तिसरी चिठ्ठी
घ्या घ्या जरा.
आणि साडी नंतर लगेच मिक्सर भेटणार आहे कोणाला तरी. स्वामिनी मंदार पवार, प्रतिनिधी आहेत प्रशांत दोंडगे. स्वामिनी आहे स्वतः.
येते येते येते, बघ हे बघ आले.
इकडे इकडे. चला आता मिक्सर साठी एक चिठ्ठी आहे.
पुढील बक्षीस चिठ्ठी काढण्यासाठी मी मंडळाचे उपाध्यक्ष राकेश batavle.
चला एक चिठ्ठी काढायची आहे. मिक्सर कोणाला पाहिजे इकडे? हात वरती करा, येऊ पण शकत. मिक्सर कोणाला पाहिजे? पाहूया मिक्सर कोणाला जाते. आणि टाळ्या झाल्या पाहिजे आवाज आल्यावर, कारण मिक्सर बिघडले असतील वर्षांनी. आणि मिक्सर गेलाय आर्या संजीवन राणे, प्रतिनिधी आहेत प्रवीण कदम. आणि आता स्मार्ट वॉच साठी कुपन काढायचे आहे.
हॅलो, स्मार्ट वॉच काढण्यासाठी मंडळाचे माजी अध्यक्ष विष्णू batavle यांना मी आमंत्रित करतोय. एक चिठ्ठी काढायची आहे.
स्मार्ट वॉच कोणाला पाहिजे? हा थांबा, हे स्मार्ट वॉच साठी भरपूर मागणी आहे. तिकडे बघा आणि चिठ्ठी काढा, तिकडे बघा आणि चिठ्ठी. हा बघूया कोण आहे स्मार्ट वॉच साठी लकी.
अनिता
5 वाळा चहा बटाटवाडीत गेलेला आहे.
अनिता रामदास गाग, प्रतिनिधी आहेत संदेश batavle. चला जोरदार टाळ्या. अनिता रामदास गाग स्वतः आले त्या. आणि आता लेडीजचा तिन्ही वस्तू तुम्हीच काढायचं आहे.
मंडळाचे
नाही, मी मयूर राक्षांना विनंती करतो की तिसरे बक्षीस आहे नथ, सोन्याची नथ कोणाला पाहिजे? हात वर करा, तिकडे बघा, थांबा एक मिनिट, त्या बघा नंतर चिठ्ठी काढा. कोणाला पाहिजे सोन्याची नथ? बस कोणालाच नको. चला काढा चिठ्ठी. आणि सोन्याची नथ जाते आरोही रामदास batavle. आरोही रामदास batavle. मस्त, छान एकदम. ठीक आहे, जोरदार टाळ्याला पाहिजे.
थोडी नथीसाठी बक्षीस हे काढणार, चिठ्ठी काढणार मंडळाचे उपाध्यक्ष मंगेश धोंडगे साहेब.
दुसरी नथ कोणाला पाहिजे? मनात काहीतरी ठेवा तर भेटेल. आरोहीने ठेवलेलं. बघूया आता, पाहूया. नथ गेलेली आहे
नथ गेलेले आहे
मिहीर महेश जोगले आणि प्रतिनिधी दिपेन शिंदे.
जोगले, बिपिन शिंदे.
मिहीर महेश जोगले.
उद्याची 4 रुपये एक्स्ट्रा ठेवणार आहे.
आणि सर्वांचा आता लास्ट आणि बेस्ट अध्यक्षांच्या हाताने ना, सर्वांना लास्ट.
बिल आहे, बिल.
आता एकदम हा जोरदार टाळ्या पाहिजे.
चांगले बक्षीस चालू आहे.
हो थांब थांब बिपिन, एक मिनिट एक मिनिट. हे मोबाईल तरी कोणाला पाहिजे का? बस एवढेच आहे ना.
हे माझ्याकडे आहे, मला नको.
चला साहेब, अध्यक्ष यांच्या हाताने त्यांच्या हस्ते कुपन निघणार आहे आणि नाव बघूया. लगेच नाव सांगितलं तर आम्ही गेस करू ना.
एक गेस करायला सांगा, गेस करायला सांगा.
थांबा, की प्रतिनिधी कोण असेल.
जोरदार टाळ्या वाजवा.
हा थांबा थांबा, कोण राहते प्रतिनिधी तरी नाव सांगू शकता? वाघे. अजून कोण?
हा प्रतिनिधी देऊळवाडीतला आहे.
हा बघा, एक क्रूज दिलेला आहे.
देऊळवाडीतला, आमच्या वाडीचं नावच
देऊलवाडी, देऊलवाडी.
देऊळवाडी.
अरे बघा
चार प्रतिनिधी आहेत. मंगेश दुधाने, प्रशांत, मंगेश दुधाने, रोशन धोंडगे, नंतर जगदीश धोंडगे आणि प्रशांत धोंडगे आणि प्रवीण
कदम,
जगदीश धोंडगे.
कदम.
कदम पण आहेत.
चार कार्यकर्ते आणि 3 पदाधिकारी आहेत.
एक एक नाव सुचवा.
उपाध्यक्ष धोंडगे साहेब, नंतर नितेश धोंडगे सचिव आणि खजिनदार आपले प्रशांत धोंडगे या 7 पैकी एकाला बक्षीस लागलेले आहे. त्याच्यामध्ये बक्षीस प्रथम क्रमांक आणि मोबाईलचं बक्षीस जातोय दक्षता विजय कदम, प्रशांत धोंडगे.
दक्षता विजय कदम, दक्षता विजय कदम आले कोण? दक्षता आले का भैया? कदम साहेब, कदम साहेब. आणि मी मान्यवर आणि कमिटी यांना मी विनंती करतो की आपण थांबायचं आहे. आणि हा जो मुंबई मंडळ हल्दी कुंकू मानाईदेवी ग्रामस्थ मंडळ सह मुंबई मंडळ आपण आयोजित हल्दी कुंकू केलं स्नेह संमेलन तसेच भव्य लकी ड्रॉ बंपर कुपन यासाठी आपण सर्व हजर राहिला, वेळाचा आपला मोल दिला. मी मानाईदेवी मुंबई मंडळातर्फे सर्वांचा आभार मानतो आणि कार्यक्रम संपला असं मी जाहीर करतो. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. मी मान्यवरांना विनंती करतो की आपण कोणी जायचं नाही, आपण इथेच थांबायचं आहे. कमिटीने थांबायचं आहे. हो.
ए Jayesh, ही कुठं आहे? बाजू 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 बाजू.
हा, आपापल्या आयडी इथं जमा करायचे आणि लवकरात लवकर हॉल खाली करण्याची आपल्याला सूचना आलेली आहे. याची सर्व सभासदांनी तसेच कार्यकर्त्यांनी नोंद घ्यायची आहे. कृपया कार्यकर्त्यांनी आपापल्या आयडी जमा करायचे. तसेच मंडळाच्या कार्यकर्त्यांना व सभासदांना सूचना आहे की आपण जशी आतापर्यंत जबाबदारी घेतलेली आहे तसेच हॉलचा जे काही असेल सर्वांनी आपापले फॅमिलीला घेऊन व्यवस्थितरित्या खाली उतरायचं आहे, जेणेकरून आपल्याला कुठेही गालबोट लागता कामा नये, याची सर्व सभासदांनी नोंद घ्यायची.
सर्व आलेल्या
हॅलो, मंडळाचे कार्यकर्ते त्यांनी स्टेजच्या तिथे यायचं आहे आणि आपला I card जमा करायचं आहे. तसेच सर्व आलेल्या महिला वर्ग आणि ग्रामस्थ पाहुणे तसेच वरिष्ठ पाहुणे सर्वांचे हार्दिक स्वागत. आणि या ठिकाणी आपण येऊन कार्यक्रमाची शोभा वाढवली, आपल्या सर्वांचे आभार व्यक्त करतो आणि या ठिकाणी कार्यक्रम समाप्त करतो. हॉल लवकरात लवकर आपल्याला खाली करायचा आहे, कृपया जास्त गर्दी न करता लवकरात लवकर हॉल खाली करायचा आहे.